भाऊ, चौथ्या फेरीपर्यंत 20,000पेक्षा जास्त लीड घेतलंय अण्णांनी, काय वाटतं, विजय संपादन करू शकतात?
नाही, हा विजय हा अतिशय सोप्या पद्धतीने हा विजय होईल असा आम्हाला पहिल्यापासून विश्वास आहे. मोदी साहेबांच्या नेतृत्वावर आणि या पुण्यातील जो विकास या NDA सरकारच्या माध्यमातून गेली 10 वर्षात झाला आणि देशात ज्या पद्धतीने मोदी विकासाचं काम करतायत त्याच्यावर जनतेने पुन्हा एकदा विश्वास ठेवलेला आहे. आणि महापौर म्हणून, माजी महापौर म्हणून जे मुरली अण्णांनी काम केलं आहे त्यालासुद्धा जनतेने प्रतिसाद दिलेला आहे आणि या दोन्हीच्या संयोगाने आज मुरली अण्णा मोहोळ यांचा लाख मतांनी तरी किमान विजय होईल असा आम्हाला विश्वास आहे.
चौथ्या फेरी अखेर कसब्यातून 5,000चा लीड आलेला आहे. काय इथून पुढे काय आकडा वाढेल का?
नक्कीच वाढेल. मागील पोटनिवडणुकीनंतर ज्या पद्धतीने आम्ही संघटना म्हणून काम केलं, सातत्याने आम्ही रस्त्यावर राहिलो, नागरिकांच्या समस्या सोडवल्या, त्यामुळं काम करणारा कोण आणि स्टंट करणारा कोण हे जनतेला कळले, ते मतपेटीद्वारे समोर येईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.